आरक्षण मिळाल्याशिवाय मुंबई सोडणार नाही असा निश्चय करून गेलेले मनोज जरांगे पाटील हे अचानक आंदोलन का थांबवतात? महाराष्ट्र सरकारचे मंत्री महोदय जरांगे पाटील यांच्याकडे जी आर घेऊन गेल्यानंतर जी आर फसवा आहे हे दिसून देखील मनोज जरांगे पाटील यांनी न दिसल्यासारखं केलं आणि मराठा समाजाला फसवण्याचं काम केलं. जरांगे पाटील सविस्तर जी आर वाचून आपल्या समोर बसलेल्या मराठा आंदोलकांना सांगताना दिसून येतात, परंतु त्याच मराठा आंदोलकातून एक आवाज येतो. तो आवाज जरांगे पाटलांना काहीतरी सांगण्यासाठी आवाज येत होता, परंतु जरांगे पाटील यांनी त्या आवाजाकडे लक्ष न देता त्या आवाजाला शांत बसवण्याचं काम केलं. तर तो आवाज होता योगेश केदार याचा. योगेश केदारला त्या जी आर मध्ये काहीतरी त्रुटी आढळून आली होती. त्याने तो जी आर सविस्तर वाचला होता, परंतु मनोज जरांगे पाटील यांनी त्याचं काहीही न ऐकून घेता त्याला शांत बसवण्याचं काम केलं आणि एवढंच विचारलं की हा जी आर तुम्हाला मान्य आहे का? परंतु योगेश केदारला हा जी आर मान्य नव्हता. तरीही त्याचं न ऐकून घेता मनोज जरांगे पाटील यांनी आंदोलन थांबवण्याचा निर्णय केला. मग प्रश्न इथं असा उपस्थित होतो की मनोज जरांगे पाटील यांना नेमकं आंदोलन स्थगित करण्याची एवढी घाई का झाली होती? जे मनोज जरांगे पाटील अगोदर ढगात गोळ्या घालीत होते की आम्ही आरक्षण मिळाल्याशिवाय वापस येणार नाही, ते मनोज जरांगे पाटील अचानक आंदोलन थांबवून गावाकडचा रस्ता का धरतात? तर मराठा समाजाच्या डोळ्यात धुळफेक करण्याचं काम मनोज जरांगे पाटील हे करत आहेत का, हे मोठा प्रश्न आता उपस्थित झाला आहे. सरकारने आणि मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला फसवण्याचं काम केलेलं आहे हे स्पष्ट दिसून येत आहे. परंतु मराठा समाज आता काय ऍक्शन मोडवर येतोय ते पाहणं गरजेचं आहे. तर मनोज जरांगे पाटील आणि महाराष्ट्र सरकार यांच्याविषयी तुमचं मत काय आहे आणि मनोज जरांगे पाटील यांचे डोळे कसे उघडतील हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.